नमस्कार मंडळी, मी विठ्ठलाची ओवी म्हणणार आहे. तुम्हाला आवडन, नक्कीच आवडन, तुम्ही पण पहा. रुसली रुक्मिण गेली मंगळ येड्याला, रुसली रुक्मिण गेली मंगळ येड्याला. सावळा पांडुरंग जिना घाली तो घोड्याला, कस्तूर माझ्या घरी हाय रुपाया ग तोळा. सावळा पांडुरंग न्यामाना गला विटीळा, कस्तुराचा वास माझ्या अंगाला कुठून, माझ्या अंगाला कुठून आले देवाला भेटून. माझ्या गाई टूला नका म्हणू ग काळा काळा, नका म्हणू ग काळा काळा, हाय सबजाचा डाळा. आल्या गेल्याला पुसते इटू दिस ग कोणावानी, इटू दिस ग कोणावानी, जसं जवसाच्या फुलावानी. माझ्या घरी ग पाहुणा आला पंढरीचा हारी, चंद्रा वाचून उजड पडला माझ्या दारी. धन्यवाद. आवडलं तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करून सांगा.